नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्या समोर एक प्रश्न घेतलाय बघा. एका आयताची लांबी 20% वाढवली व रुंदी 10% वाढवली तर क्षेत्रफळात किती फरक पडेल, हा एक प्रश्न आहे मित्रांनो. हा एक प्रश्न आणि यासारखाच अजून एक अत्यंत महत्त्वाचा टक्केवारीच्या संबंधीचा प्रश्न, असे दोन प्रश्न मित्रांनो या व्हिडिओत मी तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे समजावून सांगणार आहे. हे प्रश्न समजावून घेतल्यानंतर मित्रांनो तुमच्या लक्षात येईल की टक्केवारी संबंधीचे जेही प्रश्न असतात ते एकदम सोपे असतात, परंतु आपल्याला मात्र नेमके टक्केवारीचे प्रश्नच अवघड वाटतात. तर तसं बिलकुल नाही मित्रांनो, टक्केवारीचे प्रश्न अत्यंत सोपे असतात. कसे ते आपण समजावून घेणारच आहोत मित्रांनो, पण त्यासाठी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ पहिल्यांदा शेवटपर्यंत पाहावा लागेल तर समजेल की नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तुमच्याकडून तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आपण समजावून घेऊया टक्केवारी संबंधीचे हा एक आणि अजून एक महत्त्वाचे दोन प्रश्न. तर चला मित्रांनो, एका आयताची लांबी 20% वाढवली व रुंदी 10% वाढवली. पहिल्यांदा आपण काय करू, प्रश्न समजावून घेऊया. एकदा प्रश्न जर समजला ना मित्रांनो, मग मात्र या टाईपचे कितीही प्रश्न आले तरी काही अडचण येत नाही. बघा, हा आयत घेतलाय मी, आयताची लांबी 20% वाढवली, याचा अर्थ इथं टक्केवारीचा आहे. म्हणजे पहिल्यांदा आपण काय करू, मूळ जो आयत होता आधीचा त्याची लांबी आपण 100 मानू. बघा, टक्केवारी म्हटलं की 100शी तुलना आलीच. आता रुंदी 100 आहे आणि लांबी सुद्धा आपण त्याची 100 समजू, बरोबर. आता याचं क्षेत्रफळ सांगा मला, याचं क्षेत्रफळ किती येईल? तर लांबी गुणिले रुंदी करतो आपण. तुम्हाला अजून एक महत्त्वाचं सांगतो मित्रांनो, आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आणि चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र एकच असतं बरं. इथं लांबी गुणिले रुंदी करतो आपण आयताच्या क्षेत्रफळासाठी, तुम्ही बाजू गुणिले बाजू केली तर तेच उत्तर येईल, बरोबर की नाही. तर बघा, आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र लांबी गुणिले रुंदी, लांबी 100 आणि रुंदी 100 म्हणजे 100 गुणिले 100 आणि उत्तर येईल 10,000, बरोबर की नाही. तर 10,000 हे क्षेत्रफळ येईल अगोदरच्या आयताचं. आता मी दुसरा आयत काढतो. दुसऱ्या आयतामध्ये काय सांगितलं त्यांनी, लांबी 20% वाढवली म्हणजे 100ची किती झाली मित्रांनो. 100ची तुलना का करायची, कारण 100वर 20% वाढवली किती, 120 होणार, बरोबर. आणि रुंदी किती वाढवली, 10%, म्हणजे रुंदी झाली 110. आता ह्या आयताचं क्षेत्रफळ सांगा बरं, या आयताचं क्षेत्रफळ किती होईल, तर 120 गुणिले 110, म्हणजेच मित्रांनो बघा हे दोन शून्य ठेवून घेतले, 12 1 12, 12 1 12 आणि 1 13, तर हे क्षेत्रफळ आलं 13,200 आणि हे क्षेत्रफळ आलं 10,000. आता मित्रांनो 10,000ला 101 13,200 झालं. हे बघा, 10,000ला 13,200 झालं तर 100ला किती? कारण आपल्याला काय विचारलंय, क्षेत्रफळात किती टक्के फरक पडेल, म्हणजे याचा अर्थ क्षेत्रफळ जे वाढणार आहे ते टक्केवारीत काढायचं आहे आपल्याला, हे टक्केवारीत नाहीये. आता 10,000ला 13,200 तर 100ला किती, मग हे 2 शून्य काढून टाका. बघा 100ला 132 म्हणजे 32% फरक पडेल. अशा पद्धतीने जे उदाहरण आहे मित्रांनो, हे मी तुम्हाला बेसिक समजावून दिलं. आता आपण ट्रिककडे जाऊया, कारण ट्रिक जर असली तर हा वेळ लागणार नाही तुम्हाला. मुद्दाम तुमच्या लक्षात येण्यासाठी अगोदर तुम्हाला हे समजावून दिलं. आता आपण ट्रिकने सोडूया, पण लक्षात आलं असेल तुमच्या की 32% नंतरचं जे आयत आहे त्याचं 32% क्षेत्रफळ जास्त असणार आहे. तर चला आपण ट्रिक समजावून घेऊया आणि ट्रिक समजावून घेतली की याच टाईपचं पुन्हा एक उदाहरण घेतो आणि ते ट्रिकने सोडू, मग मात्र हे काही करत बसायचं नाही. तर मित्रांनो इथं लक्षात घ्या, इथं पहिला आयत काढला आपण, त्याचं क्षेत्रफळ काढलं होतं, नंतर दुसरा आयत काढला, त्याचंही क्षेत्रफळ काढलं आणि दोन्ही क्षेत्रफळाची तुलना केली. ती तुलना करताना काय करायचं माहिती आहे का, दुसरा आयताचे क्षेत्रफळ, दुसऱ्या आयताचे क्षेत्रफळ भागिले पहिल्या आयताचे क्षेत्रफळ, बस एवढीच काय ती ट्रिक आहे मित्रांनो. हे उत्तर तुम्ही सोडवलं की तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर लगेच मिळून जाईल. इथं दोन लिहिलाय मी मुद्दाम, पण लक्षात घ्या इथं दुसऱ्या आयताचे क्षेत्रफळ भागिले पहिल्या आयताचे क्षेत्रफळ. आता बघा दुसऱ्या आयताचे क्षेत्रफळ काय, तर दुसरा आयत हा बदलतोय, कधी बदलतोय त्याच्यापेक्षा आपण सोपं जाऊ. पहिल्या आयताचे क्षेत्रफळ आधी काढून घेऊ. पहिला आयत काय, त्याची लांबी 100 होती आणि रुंदी 100 मानली आपण, टक्केवारीत काढायचंय ना, मग लांबी 100 रुंदी 100. आता दुसरा आयत काय, तर लांबी 120 ने वाढली, 100ची 120 झाली म्हणजे आपण असं करणार, आणि रुंदी 110 10% वाढली म्हणजे रुंदी होणार 110. आता हे सोडावं मित्रांनो, बघा हे 0 गेला, हा 0 गेला, हा 0 गेला, हा 0 गेला. आता इथं छेदस्थानी 100 राहिला, 100ला किती, 12 गुणिले 11, 12 1 12 आणि 12 1 12 आणि 1 13, याचा अर्थ 100ला 132 म्हणजेच 32% वाढ झाली मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर ट्रिकने सुद्धा सोडवता येतं. आता सेम उदाहरण आपण सरावासाठी पुन्हा एकदा घेणार आहोत आणि पुन्हा एकदा तुम्हाला समजावून देतो. चला तर मित्रांनो पुन्हा एक उदाहरण घेतलंय बघा. एका आयताची लांबी 25% वाढवली, 25% वाढवली, तुमच्या लक्षात आलं असेल 100ची 125 होणार, व रुंदी 8% कमी केली. आता इथं कमी केली बरं का रुंदी, म्हणजे 100 रुंदी जर मानली तर 8% कमी केली म्हणजे नंतरच्या आयताची रुंदी 100 मधून 8 काढून टाकावं लागतील, म्हणजे 92% असणार. तर हे लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला हे सरावाने आपोआप समजेल. तर त्याच्या क्षेत्रफळात किती फरक पडेल बघा. पहिला आयत, पहिल्या आयताचे क्षेत्रफळ आणि अंशस्थानी दुसऱ्या आयताचे क्षेत्रफळ अशा पद्धतीने याची मांडणी करा. पहिला आयत काय, 100 गुणिले 100, हे लक्षातच ठेवा. टक्केवारीमध्ये आहे म्हणजे त्याची लांबी 100 आणि रुंदी 100, त्याचा गुणाकार केला की आयताचे क्षेत्रफळ मिळतं. आता दुसऱ्या आयताचे क्षेत्रफळ काय, तर दुसरा आयत काय म्हणतोय बघा, एका आयताची लांबी 25% वाढवली, आयताची लांबी 100 मानली होती, 25% वाढवली म्हणजे ती 125 झाली, गुणिले रुंदी 100 मानली होती ती आता 8% कमी केली म्हणजे ती झाली 92. 92 कुठून आले लक्षात आलं मित्रांनो? रुंदी आपण 100 मानली होती, 100 मधून 8% काढून टाकले तर 92% त्याची रुंदी उरली. आता मित्रांनो आपण याला भाग देऊ शकतो. 25 चोक 100 होतील, 25 5 125 होतात बघा, बरोबर. आणि 4ने या 92ला भाग जातो का बघा बरं, 4 दुने 8, 1 उरला 12 झाले, 4 त्रिक 12. बघा काय काय राहिलं, 5 गुणिले 23, 5 त्रिक 15, 5 दुने 10 आणि 1 11, 115 वरती झाले आणि छेदस्थानी इथं 4 1 4 झाले होते, छेदस्थानी 100 राहिले. डायरेक्ट उत्तर मिळालं बघा, 100ला 115 म्हणजे 15% काय होईल, वाढ का घट? 100ला 115, 15 वाढले, 100पेक्षा जास्त झाले 15. ते जर 100पेक्षा कमी आले तर किती टक्क्याने कमी झाले ते लक्षात घ्या. तर इथं 15 जास्त आले म्हणून 100ला 115 झाले म्हणून 15%, तर त्याच्या क्षेत्रफळात 15% इतका फरक पडेल मित्रांनो. आता मी तुम्हाला चौरसाच्या संबंधीचं उदाहरण देणार आहे मित्रांनो. आता चौरसाचं इथं आयताच्या संबंधी दिलं, चौरसाच्या संबंधी आल्यानंतर काय बदल करायचा ते लक्षात घेऊ. बदल करायचा नाहीच आहे पण तुमच्या लक्षात आणून देतो, कारण इथं आयता संबंधी उदाहरण आलं आणि ऐनवेळी चौरसाच्या बाबत जर आला असंच उदाहरण मग काय करायचं, तर गोंधळ व्हायला नको म्हणून तेही उदाहरण घेतो आणि यानंतर मी तुम्हाला एक उदाहरण सोडवायला देणार आहे मित्रांनो. पुन्हा एकदा चौरसाच्या संबंधीचं उदाहरण आहे. आता मात्र गडबड होऊ द्यायची नाही मित्रांनो. बघा चौरसाची बाजू 10% वाढवली, मूळ चौरस आपला असा, दुसरा चौरस हा, बरोबर. आता मूळ चौरसाची बाजू आपण 100 मानणार, बरोबर, आणि नंतर बाजू 10% वाढवली म्हणजे 110 झाली. पण तुमच्या इथं लक्षात येईल बघा, याची लांबी आणि रुंदी दोन्ही 100 100 100 100च असतील, बरोबर की नाही, जे आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र असतं. पण आपण याचं चौरसाचं क्षेत्रफळ कसं काढतो, बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग म्हणजेच बाजू गुणिले बाजू, बाजू गुणिले बाजू. तर आता याची 110 झाली म्हणजे ही सुद्धा 110 झाली असणार. आता याची तुलना कशी होईल, तर ह्या चौरसाच्या क्षेत्रफळाची तुलना याच्याशी करावं लागेल. मग अंशस्थानी दुसरा चौरस अगोदरच्या आपल्या ट्रिकप्रमाणे 110 गुणिले 110 आणि छेदस्थानी 100 गुणिले 100 अशा पद्धतीने. खाली पहिल्या चौरसाचं क्षेत्रफळ, वरती दुसऱ्या चौरसाचं क्षेत्रफळ. आता याची तुलना केल्यानंतर बघा हा 0, हा 0, हा 0 आणि हा 0 काढला तर इथं छेदस्थानी 100 राहिला. 100ला किती, तर 11 गुणिले 11 121, याचा अर्थ 21% वाढ झाली.
चौरसाची बाजू 10% वाढवली तर त्याच्या क्षेत्रफळामध्ये 21% फरक पडेल किंवा 21% वाढ होईल. किती टक्के वाढ होईल असं विचारलं तर 21% वाढ होईल. अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवता येऊ शकतो मित्रांनो. इथं लक्षात घ्या, चौरस हा शब्द आला तरी सुद्धा आयत आणि चौरसाच्या बाबत एकच ट्रिक आहे, कारण दोघांच्या क्षेत्रफळाचं सूत्र सारखंच असतं, ते आपल्याला माहीत नसतं फक्त, म्हणून आपण ते वेगवेगळे पाठ करतो मित्रांनो. तर चला, हा प्रश्न तुमच्या लक्षात आणून दिला. आता मी तुम्हाला एक प्रश्न सोडवण्यासाठी देणार आहे मित्रांनो, तो प्रश्न मात्र तुम्ही सोडवायचा आहे. तर इथं चौरसाची बाजू 10% वाढवली अशा याच्याऐवजी चौरसाची बाजू 10% कमी केली असा मी प्रश्न तुम्हाला देतोय. या प्रश्नाचा तुम्ही सराव करा आणि मला उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा. तर चला मित्रांनो, हा एक प्रश्न मी तुम्हाला समजावून दिला. आता टक्केवारी संबंधीचा अजून एक महत्त्वाचा असाच प्रश्न मी तुम्हाला समजावून देणार आहे मित्रांनो, परंतु त्याही अगोदर तुम्हाला जर उदाहरणं सोडवण्याची ट्रिक जर आवडली असेल, हे प्रश्न तुम्हाला जर व्यवस्थित समजत असतील, माझी शिकवण्याची पद्धत तुम्हाला जर आवडत असेल मित्रांनो, तर आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. आणि मित्रांनो, तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवला तर मी तुम्हाला व्हिडिओ दिला की तो तुम्हाला लगेच नोटिफिकेशनमध्ये येऊन जातो, म्हणजे तुम्हाला कळतं की मी व्हिडिओ दिलाय, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतो. तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुढचं उदाहरण घेऊया. तर चला मित्रांनो, हा एक प्रश्न असा आहे की हा नेहमी आपल्याला गोंधळात टाकतो. बघा, 5 वस्तूंची खरेदी किंमत 4 वस्तूंच्या विक्री किमती एवढी आहे, तर या व्यवहारातील शेकडा नफा तोटा सांगा. म्हणजे शेकडा नफा झाला की शेकडा तोटा झाला किती, तर तो किती आहे. तर बघा मित्रांनो, इथं 5 वस्तूंची खरेदी किंमत, 5 वस्तूंची खरेदी किंमत जर 100 रुपये असेल तर 4 वस्तूंच्या विक्री किमती एवढी आहे, म्हणजे 4 वस्तूंची विक्री किंमत सुद्धा 100 रुपये. येतंय लक्षात मित्रांनो? 5 वस्तू घेतल्या 100 रुपयाला आणि विकताना मात्र 4च वस्तू विकल्या तरी 100 रुपये मिळाले. आलं लक्षात तुमच्या? एक वस्तूचा फायदा झाला. इथं लक्षात घ्या मित्रांनो, इथं फायदा जो होतोय, इथं नफा जो होतोय हा पैशामध्ये होत नाही, इथं वस्तूमध्ये नफा होतोय. तर 5 वस्तू विकत घेतल्या 100 रुपयाला आणि 100 रुपये परत घेण्यासाठी मी 4च वस्तू विकल्या तरी मला 100 रुपये मिळाले, एक वस्तू माझ्याकडे शिल्लक राहिली. याचा अर्थ 4 वस्तू विकल्यावर एक वस्तूचा फायदा झाला. येतंय लक्षात मित्रांनो? म्हणजे विकलेल्या वस्तूंवर इथं फायदा होतो. 5 वस्तू खरेदी केले मग एक वस्तूचा फायदा झाला असं नाही मित्रांनो, इथंच आपली चूक होते नेमकी. तर इथं नेहमी लक्षात ठेवा, 4 वस्तू विकल्या, वस्तू विकल्यावर फायदा झाला, 4 वस्तू विकल्या एक वस्तूचा फायदा. मग बघा, 4 वस्तूवर एक वस्तूचा फायदा, तर 100 वर किती, 100 वर किती असं का काढलं आपण? कारण आपल्याला टक्केवारी काढायची. किंवा मित्रांनो तुम्ही असंही जाऊ शकता, 4 वस्तूंवर एक वस्तूचा फायदा, तर याची टक्केवारी किती? टक्केवारी काढताना आपण गुणिले 100 करतो, झालं.
एक तर असं करा किंवा असं करा, 4 वस्तूवर एक वस्तूचा फायदा, तर हे टक्क्यात काढायचे आहे आपल्याला, शेकडा नफा किंवा शेकडा तोटा किती असं विचारलं म्हणून गुणिले 100 करा. आता बघा इथं 4ने 100ला भाग द्या, 4ने 100ला भाग दिला तर 4 दुने 8 होतील, 2 उरले 20 झाले, 4 25 आणि 25 1 25, तर 25% नफा, हे लक्षात राहू द्या, 25% नफा झाला, कारण एक वस्तू उरली ना, फायदा झाला की नाही, तर 25% नफा झाला. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार, 25% नफा. तुमच्या लक्षात नसेल आलं मित्रांनो, पुन्हा एक उदाहरण घेतो, पुन्हा एकदा समजावून घेऊ. पुन्हा एकदा मित्रांनो तोच प्रश्न मी घेतलाय तुमच्यासाठी. बघा 25 वस्तूंची खरेदी किंमत, 25 वस्तू खरेदी करण्यासाठी जेवढे पैसे लागले तेवढेच पैसे 20 वस्तूंच्या विक्री किमती एवढी आहे. म्हणजे 25 वस्तू घेतल्या मी 100 रुपयाला आणि विकल्या किती, 20, विक्री किंमत तेवढीच आहे. म्हणजे 100 रुपयाला 25 वस्तू घेतल्या आणि 100 रुपयाला 20 वस्तू विकल्या, शिल्लक 5 वस्तू राहिल्या, म्हणजे नफा झाला. शिल्लक राहिल्या याचा अर्थ नफा झाला. मग तो नफा कधी झाला, वस्तू विकल्यावर. म्हणून लक्षात ठेवा, अशा उदाहरणांची उत्तर नेहमी विकलेल्या वस्तूंवर काढायची. 20 वस्तूंवर 5 वस्तूंचा नफा, तर टक्केवारीत किती, टक्केवारीत काढायचं असलं तर आपण गुणिले 100 करतो. बघा 5 1 5 आणि 5 चौक 20, म्हणजे 100 छेद 4, तर 4ने भाग द्या, 4 दुने 8 होतील, 4 25, पुन्हा 25% उत्तर आलं बघा. तर इथं हा प्रश्न इतका सोपा आहे मित्रांनो सोडवायला, तुमच्या सहज लक्षात येईल, एक सेकंदात सुद्धा याचं उत्तर तुम्ही काढू शकता. परंतु हा प्रश्न समजून न घेता आल्यामुळे बरेच मित्र हा प्रश्न कसा सोडवायचा ते समजतच नाही त्यांना. किती सोपं आहे बघा. पण बरेच मित्र काय करता माहिती आहे का मित्रांनो, त्यांना माहीत असतं की 20 वस्तू याचा अर्थ 5 वस्तूंचा फायदा झाला. त्या मित्रांची गडबड कुठे होते की नफा किंवा तोटा हा नेहमी खरेदी किमतीवर काढतात, म्हणून ते 25 वर 5 असं करतात आणि उत्तर चुकून जातं. तरी अशा उदाहरणात नेहमी लक्षात ठेवा, ह्या वस्तू आहेत, पैसे नाहीत, वस्तूंवर नफा होतोय आणि तोही वस्तूंवर तोटा होतो किंवा नफा होतो आणि तोही विकल्यानंतर होतोय, म्हणून ज्या वस्तू विकल्या त्यावरच ते ठरवायचं. विकलेल्या 20 त्यावर 5 गुणिले 100. तर हाही प्रश्न मित्रांनो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. तुम्हाला एक प्रश्न मी सोडवायला देतोय, तो प्रश्न तुम्ही सोडवा, मी उत्तर सुद्धा तुम्हाला सांगून ठेवतो. तुमचं ते जर उत्तर आलं तर समजायचं तुम्ही बरोबर जात आहात. तर इथं फक्त संख्या बदलतो. 10 वस्तूंची खरेदी किंमत ही 15 वस्तूंच्या विक्री किमती एवढी आहे, तर त्या व्यवहारातील शेकडा नफा किंवा तोटा सांगा. आता पहिल्यांदा तुमच्या लक्षात येईल, वस्तू 10 घेतल्या 100 रुपयाला आणि 100 रुपये पुन्हा मिळवण्यासाठी त्या वस्तू 15 विकाव्या लागल्या, बरोबर? म्हणजे काय, 10 वस्तूच घेतल्या होत्या, द्यावा लागल्या मात्र 15, तेव्हा 100 रुपये मिळाले पुन्हा. याचा अर्थ इथं तोटा झाला, 5 वस्तूंचा तोटा. आणि याचं उत्तर आहे मित्रांनो 33.1/3%. तुमचं हे जर उत्तर आलं तर मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थित समजलाय असं समजायचं आणि अशा प्रश्नांचा सराव करायचा. सरावाशिवाय अजिबात गणित नाही मित्रांनो. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अत्यंत महत्त्वाची 2 उदाहरणं समजावून दिली, त्या उदाहरणांचा व्यवस्थित सराव करा मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचं विसरायचं नाही. आणि मित्रांनो आपला चॅनल मोठा करा ना जरा. आपला चॅनल मोठा जर करायचा असेल ना तर त्यासाठी मित्रांनो सर्वात पहिल्यांदा तुम्ही जर अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून टाका. आणि आपला चॅनल मोठा व्हावा, आपल्या चॅनलला चांगला सपोर्ट मिळावा, त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ तुमच्या किमान 5 मित्रांना शेअर करायला विसरू नका. म्हणजे मित्रांनो त्यांचाही फायदा होईल आणि आपला चॅनल मोठा होईल मित्रांनो. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तुम्ही उदाहरणांचा सराव करा. तुमचा सराव होत नाही तोपर्यंत मी असाच एखादा महत्त्वाच्या टॉपिकवर पुन्हा एकदा तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.